बांगलादेशात हिंदू बांधवांवर होणाऱ्या अत्याचारांच्या निषेधार्थ शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आक्रमक. निषेधार्थ पंचवीस ऑगस्ट रोजी सांगली जिल्हा बंदची हाक, संभाजी भिडेंची माहिती. बांगलादेशात हिंदू बांधवांवर होणाऱ्या अत्याचारांच्या निषेधार्थ शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आक्रमक झालेली आहे. बांगलादेशातील अत्याचार थांबवा अशी आर्त हाक संभाजी भिडे गुरुजी यांनी सरकारला मारली आहे. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार थांबवण्यासाठी सरकारने अशी पावलं उचलली पाहिजेत की तिकडे सुरू असणारा नंगानाच थांबला पाहिजे आणि याचाच निषेध करण्यासाठी पंचवीस ऑगस्ट रोजी सांगली जिल्हा बंदची हाक भिडे गुरुजींनी दिली असून वीस तारखेला रॅली काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन पंचवीस ऑगस्ट रोजी संपूर्ण सांगली जिल्हा कडकडीत बंद ठेवण्याची घोषणा गुरुजींनी सांगलीत पत्रकार परिषदेत दिली आहे.
राष्ट्राच्या पुढं कायम नवनवीन समस्या उभ्या राहत असतात. जवळपास पंधरा दिवस होऊन गेले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली पाकिस्तान उत्पन्न झाला. त्यावेळेला पाकिस्तानचा अविभाज्य भाग म्हणून बांगलादेशचा जन्म झाला. बांगलादेश हे काही राष्ट्र म्हणून नव्हतं, पण मुजीबुर रहमान या एका स्वाभिमानी बांगलादेशीय पाकिस्तानातल्या समाजसेवकांनी सत्व स्वाभिमानाला जागून पाकिस्तानच्या चाललेल्या अकराळ विक्राळ वागणुकीचा निषेध करून स्वतंत्र राष्ट्र म्हणूनच आम्ही उभे राहतो असा आपल्या पोटातला उद्रेक जाहीर करून स्वतंत्र एक बांगलादेश नावाचा राष्ट्र जन्माला आला. त्या राष्ट्राच्या पंतप्रधान आतल्या सगळ्या बेबनावामुळं हिंदुस्थानकडे आश्रयाला आल्या. फणा काढलेल्या नागाच्या आश्रयाला काही त्याच्या फण्याची सावली चांगली पडती म्हणून एखादं बेडूक सुद्धा कधी येत नाही. त्याला कळतं की या नागाच्या फण्याच्या सावलीत आपण जायला नको. त्या दुसरीकडे कुठे गेले नाहीत, त्या इथंच आल्या, म्हणजे हिंदुस्थानच्या आश्रयालाच आल्या. स्वाभाविक आहे, हिंदुस्थानची परंपरा, हिंदुस्थानची संस्कृती ही जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टवी उपकारी अशी वृत्ती असलेला हिंदू समाज असल्यामुळं त्या आल्या आणि त्यांनी आश्रय मागितला, घेतला नाही. त्या इकडं आल्यानंतर जे पाकिस्तानमध्ये म्हणजे बांगलादेशमध्ये या प्रतिक्रिया उमटल्या. वास्तविक तिथली सैन्य आणि हसीना ना, हां, हे दोन्ही मुसलमान आहेत. ज्यांचं राज्य होतं त्या हसीनाताई त्याही मुसलमान, आणि जे बांगलादेशात सैन्य त्याचे प्रमुख तेही मुसलमान. परंतु अत्याचार मात्र हिंदूंच्यावरती हा जो एक मनस्वी संतापजनक प्रकार घडला आणि तो चालू आहे, त्याचा निषेध व्हावा तसा हिंदुस्थानमधल्या प्रयत्न उठत नाही आहे. निषेध म्हणजे ए तत्काळ ते थांबलं पाहिजे अशी भूमिका राष्ट्राच्या धुरणांनी घेणं आवश्यक आणि ती घेतलेली भूमिका समाजाला कळेल अशी घेणं आवश्यक होतं, ते झालं नाही. करतही असतील, कारण मोदी काय अतिशय चाणाक्ष, बुद्धिमान, कडवा देशभक्त आणि अत्यंत निस्वार्थ, निशंकशील असलेला पराकोटीचा चांगली व्यक्ती आहे. पण समाजाची अपेक्षा आहे की भारताने काहीतरी घवघवीत पाऊल उचलावं आणि हे चाललेला सगळा राडा जो आहे तो थांबावा. आम्ही आमच्या पातळीवरती SANGLI जिल्ह्यातल्या ज्या ज्या गावात सूर्योदय होतोय त्या प्रत्येक गावात दिनांक पंचवीसला कडकडीत, अति कडकडीत बंद पाळण्याचं ठरवलं आहे, तसं आवाहन करणार आहोत. आणि महाराष्ट्रातही जिवंतपणाचे हे सखी लक्षणं, चैतन्याची खूण देशप्रीती, तसं काही ठिकाणी बंद झालेत, पण अति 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 टोकाचा कडवा बंद हिचा पाळण्याचं ठरलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.